चढ लागेल ना.
नर्मदे हर नर्मदे.
हा, म्हणजे आतून गेला चढ लागला.
हा
हा,
नाही का ते चढ लागलं काही.
नाही दिलं झाली होती ना.
हर. या ठिकाणी बडवाणीमधून निघाल्याच्या नंतर मध्यंतरी गायत्री आश्रम भेटतो एक, आणि त्यानंतर भवती भवती म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी एक अन्नक्षेत्र आहे. परिक्रमावासियांनी याची सुद्धा नोंद घ्यावी, लक्षात असू द्यावं. आता यानंतर इथे काय काय भेटणार आहे, आपण आलेलो आहे सकाळचे आठ वाजेला. तर या ठिकाणी आता बालभोग भेटेल. हे बघा परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी असा आश्रम आहे, बघू शकता. नर्मदे हर. इकडे नवीन बांधकाम चालू आहे या ठिकाणी. नंतर बघा परिक्रमावासी आत्ताच आले. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. भवती या गावामध्ये आल्याच्या नंतर बालभोगची व्यवस्था झालेली होती. नंतर या ठिकाणी शूलपाणी जंगलामध्ये प्रवेश करायचा असल्यामुळे चांगला नाश्ता आहेत बघा, एकदम जसं की घोड्याला पळावं लागतं <laughs> त्या पद्धतीने माणसांना सुद्धा पहाड चढायचा आहे,
ये राम रस्ते भैया इथं लिहिले ना.
म्हणून या ठिकाणी स्पेशल भिजव शिजवलेले हरभरे आहेत. या बघा आजी पण आहेत या ठिकाणी बसलेल्या.
यांची यांची सगळ्याची मुलाखत घ्या पटकन तुम्ही आता उरकून.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.
बर. नर्मदे हर.
कुठले बाबा आपण?
बाबा आम्ही शेणीत बेलू, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, तुम्ही अच्छा याच्या अगोदर परिक्रमा केलेली आहे?
नाही, पहिलीच परिक्रमा आहे आपली.
तुम्हाला कशी प्रेरणा भेटली?
एकदम भारी भेटली आम्हाला,
अच्छा, कसा कसा अनुभव तुमचा काय सांगू?
एकदम मस्त अनुभव आला.
ओंकार ओंकारेश्वरला आल्याच्या नंतर कसं कसं केलं?
ओंकारेश्वरपासून गजानन महाराजपर्यंत तिथून ढळलो आम्ही.
हां,
आम्हाला मस्त एकदम भारी वाटलं एकदम एकदम.
अच्छा, मानधाता परिक्रमा.
हां,
अच्छा, तब्येत वगैरे व्यवस्थित आहे?
एकदम व्यवस्थित आहे, काही तकलीफ झालेली नाही, आजार वगैरे काहीच नाही, काहीच नाही दुखत नाही अजून.
अच्छा, काही आजार वगैरे काहीच नाही? हातपाय दुखत नाही चालून? अच्छा, दररोज किती चालता बाबा तुम्ही?
जा दररोजच्या आम्ही सतरा अठरा वीस चालतो आम्ही.
अच्छा अच्छा, गावाकडचा काही फोन वगैरे?
फोन येत्या जात्या
अच्छा, खर्चायला वगैरे पैसे वगैरे आहे?
आहे, काही नाही, काही आहे देईल भरपूर आपल्याला देवाना नर्मदा परिक्रमाना.
अच्छा अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
पहिली मुलाखत आपली.
नर्मदे हर.
काय नाव बाबा?
रामनाथ लहानू जाधव.
अच्छा, तुम्ही याच्या अगोदर परिक्रमा केलेली आहे?
केलेली ना
अच्छा, काय अनुभव सांगू शकता बाबा तुम्ही?
काय नाही, परिक्रमेचा अनुभव एकच एका जीवनात एक येऊन परिक्रमा माणसांना करावी, कारण जेणेकरून माणसाचं सार्थ होतं त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
आणि नर्मदेचं फार महत्त्व आहे, जो जाणील तो त्यालाच महत्त्व माहिती त्याचं.
अच्छा. अच्छा, काय काय तुम्ही म्हणजे असं काय सांगू शकता, तुम्हाला प्रेरणा कशी भेटली होती?
प्रेर प्रेरणा मला आज बारा महिने झाले तशी प्रेरणा भेटेल का नर्मदेची परिक्रमा करावी, परिक्रमा करावी, पायी जावं, प्रत्येक ठिकाणी आश्रमाला भेट द्यावा, संताचं दर्शन घ्यावा, असं मनामध्ये इच्छा निर्माण व्हायला लागली, म्हणून ती परिक्रमा चालू केली.
अच्छा. हां हां. अच्छा. अच्छा. आणि मग परत तुम्हाला कशी काय ऊर्जा मिळाली की परत परिक्रमेला यायचं? तुम्ही तर अगोदर एक केली होती.
मग ती नर्मदेची मयाची कृपा आहे ना, ज्याच्या मनात इच्छा असेल ती ती इच्छा प्राप्त करण्याचं काम तीच करते, माणसाला बोलवायचं काम तीच करते
अच्छा. हां हां. अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे शिनी.
कुठले आहे आजी तुम्ही? अच्छा आजी, तुम्ही याच्या अगोदर परिक्रमा केली?
हो, गाडीवर केली.
अच्छा, मग गाडीवर केल्याच्या नंतर कसं वाटलं तुम्हाला आणि हिच्यामध्ये कसं?
एकदम चांगलं वाटलं.
अच्छा, आनंद पायी चालण्यामध्ये का गाडीवर करण्यामध्ये?
गाडीवर केली पण मग तो आनंद राय राहिला होता का परत ही करायची म्हणून याच्यावरती केली, परत पायी गेली असं केलं.
अच्छा, मग इकडं आनंद येतो, चालायला त्रास वगैरे काही होत नाही?
हा, आनंद आहे. नाही, काहीच त्रास नाही होत.
मैयाचा काय असं तुम्हाला काही अनुभव आला?
अनुभव मग काहीतरी चमत्कार दाखवल्याशिवाय नाहीच दाखित बुवा.
काय चमत्कार दाखवला तुम्हाला?
त्या भाऊनी एक भाऊनी तिला पायपाचं पाहिलं, त्याला वाटलं सरपंच आहे का काय, तिकडून वर निघाला, डायरेक्ट सरपंच दिसला आम्हाला.
अच्छा,
अशी नर्मदा मायाची लगेच कृपा म्हणजे आम्हाला दा- दाखवलंच बा मायाने.
मनात आलं की लगेच समोर दिसतं.
लगेच समोर येतो. एक ठिकाणी सीताफळ यांना वाटलं खावाच, लगेच मोर सीताफळ भेटले दोन दोन एवढ्यांना बी.
अच्छा अच्छा, बघा, हा म्हणजे काही पण मनात आलं तर इच्छा पूर्ण होती.
अशी लगेच होती.
नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
बाबा कुठले तुम्ही?
खरोली त्र्यंबकेश्वर.
अच्छा, काय सांगू शकता बाबा तुम्ही याच्या अगोदर परिक्रमा केली?
नाही, आई- पहिलाच वेळ आहे माझा आता.
अच्छा, मग तुम्हाला कसं काय इच्छा झाली परिक्रमा करण्याची?
पण मला हे जे हे माणसाने बा ब- सांगितलं, मी फोन केला, मग त्याच्यामुळं मी आलो यांच्याबरोबर.
हां. अच्छा. अच्छा, मग चालायला त्रास नाही होत?
नाही, अजिबात नाही.
किती वय बाबा तुमचं?
माझं पंचावन्न.
अच्छा, मग तुम्हाला आता शूलपाणी जंगलातून येण्यासाठी कोणी म्हणलं नाही का शूलपाणी जंगलातून जाऊ नका, पाडातून जावं लागतं, उतरावलं?
काय नाही, काय नाही, काय नाही. आपल्या इच्छा प्रमाणे, आपलं जशी इच्छा फिरली तसं ते परिस्थिती निघेले.
अच्छा, मजा करून घेते सगळं.
मजा कर.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हां, नर्मदे हर.
नर्मदे हर.
कुठले आजी तुम्ही?
आम्ही नाशिकचेच आहे आणि मी जेल रोड, नाशिक रोडची आहे.
हां. अच्छा, मग प याच्या अगोदर परिक्रमा केली?
हां. नाही, पहिलीच परिक्रमा आहे माझी.
हां.
आणि भाऊंचा माझ्या बहिणीला म्हणजे नंबरवरती समजलं आणि मग आम्ही तयारी करून भाऊंच्या सल्ल्याने त्यांच्या मदतीने माझी परिक्रमा ही पहिलीच आहे, त्यांच्या मदतीने चालली आहे.
हां हां. अच्छा. अच्छा, काय काय अनुभव आला तुम्हाला म्हणजे आठ दहा दिवसामध्ये?
आठ दहा दिवसात म्हणजे अजून माझं म्हणजे जो पायाला त्रास होत होता तर तो थोडा कमी झाला.
अच्छा.
चालायला काही असं म्हणजे एवढं काही हे नाही होत.
हां हां.
तुमचं वय किती आई?
माझं सिक्स्टी टू.
अच्छा. आता बघा, आईचं बासष्ट वय असून सुद्धा आईला काहीही त्रास नाही. त्रास होत होता तो सुद्धा बंद झाला. हा म्हणजे एक मैयाचा चमत्कार आहे. आणि वजन किती आहे तुमच्याकडं?
माझ्याकडं वजन एक दहा किलोचं आहे.
अच्छा. हां हां. नर्मदे हर, नर्मदे हर. आजी तुम्ही?
सांगा शनीचे.
शनीचे आहे.
अच्छा.
इगतपुरी तालुका, जिल्हा नाशिक.
हां हां. अच्छा.
गाडीना केली होती.
हां.
मग आता असं वाटलं का पायी करावा, मग पायी केली.
हां. अच्छा. तब्येत वगैरे कशी तुमची?
एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा.
माझे एक जाव आहे, एक देर आहे, त्यांच्या बरोबर आलेले आहे.
धरा ना.
कर म्हणे एकदा, एकदा तरी कर म्हणे.
त्याची इच्छा पूर्ण करा करताना मी आहे.
संप्रदायामध्ये खूप मोठं नाव उद्धव महाराज कोरडे यांचं खूप मोठं नाव होतं. भागवत महाराज, भागवत कोरडे.
हा, भागवत भागवत हा.
तर त्यांच्या मातोश्री आहेत आणि त्यांची अशी इच्छा होती की मातोश्रीला पण एक परिक्रमा करण्यासाठी.
खरंच म्हणे आई. तुझ्यासोबत मी आठ दिवस राहील म्हणे, मी तुला परिक्रमा करेन.
हां, तर त्यांनी इच्छा माताजीबरोबर केली होती आणि आज त्यांच्या प्रत्यक्ष माताजी ते नाहीत, पण त्यांच्या माताजी परिक्रमा करतायत त्यांच्या इच्छा खातीर. तर खरंच माताजीचं धन्यवाद मानावं तेवढे कमीच आहेत. चला, नर्मदे हर माताजी.
नर्मदे हर.
आमची हिने केलं तर बारा महिने झाले. त्यांना सांगितलं, मग आम्ही आलो. आम्हाला चांगलं लागलं. आम्हाला बारा महिन्यापासून इच्छा होती यायची म्हणून, मग आलो आम्ही.
अच्छा अच्छा.
नर्मदे.
नर्मदे हर.
मधवालो.
तुम्ही नाश्ता नको नको म्हणत होता, तर सगळा नाश्ता खाल्ला तुम्ही आणि आता म्हणू लागले. कसं वाटतं दु दुसरा नाश्ता खाऊन तुम्हाला?
बाबा अरे बळच खायचं काम झालंय मला तर हे खरंच यावं.
पूर्ण जेवण झालं सारखंच वाटलं.
आणा मैया उपाशी मरून देत नाही.
खरंच नाही राहू देत बाबा.
हो, नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा जी.
नर्मदे हर।
बाबा जी, यहाँ पे मैया के नाम से अन्न सत्र चलता है, तो आपके आप सेवा करते हैं, तो आप क्या बता सकते हैं परिक्रमा वासियों को?
जो यो मिल रहे आगे जो परिक्रमा में जो भी मिल जाए मैया के नाम से भोजन खिचड़ी जो भी मिल जाए वो प्रेम से ग्रहण करना चाहिए।
अच्छा. अच्छा. अच्छा.
नहीं तो परिक्रमा वासियों ने ये नहीं कहना चाहिए कि मुझे ये नहीं मिला वो नहीं मिला। एक मैया ने परसों शिकायत करी, बॉम्बे की थी, उन्होंने पाँच बजे चार बजे रात को उठ गई और पाँच बजे रवाना हो गई, तो हमको चाय नहीं मिली करके बड़वा ने शिकायत करी फोन से।
अच्छा.
तो ऐसा जरूरी थोड़ा है भाई, सुबह सुबह मिलेगा।
अच्छा.
काम करने वाला जो मतलब आया है तो सुबह आते हैं समय से। अब अब तुम तो चार बजे रात को ना हमको ये चाहिए वो चाहिए, मैया के नाम से मिला है प्रेम से, जो आश्रम में या कहीं भी रास्ते में जो भी मिले प्रेम से ग्रहण कर लेना चाहिए। हमको ये नहीं मिला खाना, ऐसा मिला वैसा मिला।
अभी परिक्रमावासी ने कब
परिक्रमावासियों ने इस प्रकार से वो अवहेलना नहीं करना चाहिए।
सही बात है. और परिक्रमावासी ने कब तक चलना चाहिए और सुबह कितने बजे निकलना चाहिए?
हाँ, परिक्रमावासियों ने भाई ठंड का मौसम है, सुबह सात बजे रवाना होना चाहिए।
आप अच्छा.
और शाम को भी मतलब छः बजे तक मतलब आराम से आ जाना चाहिए। आप आठ बजे आ रहे हैं ना, हमको भोजन नहीं मिला कहेंगे तो आश्रम वाले को क्या पता रहेगा कि यहाँ भोजन मिला कि नहीं मिला।
बराबर है, बराबर.
समय समय ते आना चाहिए बाबा.
समय से मतलब निकलना चाहिए, समय से आना
अच्छा
हाँ, ये सुल्पानी झाड़ी में
चाहिए।
अच्छा
थोड़ा समय से निकलना चाहिए.
शूलपाणी झाड़ी अगर कठिन है तो आगे आपको समस्याएं भी आ सकती है।
अच्छा अच्छा.
इस कारण मतलब आप समय से निकलो और समय से जाओ।
सूर्य उदय होने के बाद
शूलपानी जंगल में कोई प्रॉब्लम आ जाता है?
नहीं नहीं, कोई प्रॉब्लम नहीं,
ऐसा कोई प्रॉब्लम नहीं.
आ, पहले जैसे थे बोलते थे.
कोई प्रॉब्लम नहीं। आप पहले जैसा लूट बात वगैरह कुछ नहीं है
नहीं नहीं, वो लखन जी महाराज ने सबको सुधार दिए.
हाँ हाँ.
सब।
अच्छा अच्छा.
हाँ, पहले बोलते थे, लेकिन अब कोई जरूरत नहीं है, आपको घूम के जाने की आवश्यकता नहीं है, सीधे मार्ग से निकलो।
पहले बोलते थे कि वो लुटारू रहते हैं. हाँ. अच्छा, रास्ता भी अच्छा हो गया.
सब अच्छा है,
रास्ता भी बढ़िया हो रहा है, डामरीकरण हो रहा है और रोड
अच्छा
काम भी किया.
कटिंग यहाँ से वहाँ लग है, ऐसा कहीं नहीं है।
अच्छा. आगे आश्रम भी है.
पहाड़ के केवल चढ़ाई उतार तो आएगा ही आएगा,
आश्रम है नहीं बाबा?
अच्छा
लेकिन आश्रम पे अगर जहाँ भोजन नहीं उपलब्ध होता, महाराष्ट्र तरफ से मोटरसाइकिल लेके न मतलब वहाँ भोजन के लिए पहुँच रहे हैं, भोजन पहुँचा रहे हैं।
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ,
ठीक है, चलो. नर्मदे हर बाबा जी.
नर्मदे।
हाँ.